अमरावतीच्या काफिला हुक्का पार्लरवर गुन्हे शाखेची धाड. MD गांजा, विदेशी मद्यसह 2,87,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. अमरावती शहरातील अवैध हुक्का पार्लर आणि अंमली पदार्थ विक्रीवर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ने मोठी कारवाई करत MD, mephedrone, गांजा, विदेशी मद्य, हुक्का साहित्य आणि इतर असा एकूण 2,87,475 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या धाडीत पोलिसांशी हुज्जतबाजी करून सरकारी कामात अडथळा निर्माण करणाऱ्या आरोपींनाही अटक करण्यात आली. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. 9 ऑगस्ट रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश इंगोले यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून रायली प्लॉट सतीधाम मंदिराजवळ परमेंद्र शर्मा यांच्या घराच्या टेरेसवर चालणाऱ्या काफिला नावाच्या हुक्का पार्लरवर धाड टाकण्यात आली. तेथे काहीजण हुक्का सेवन करत आढळून आले. तेथे काहीजण हुक्का सेवन करताना आढळून आले. तपासात हुक्का पॉट, सुगंधित फ्लेवरची तंबाखू, नळी, शेगडी, विदेशी मद्य आदी साहित्य सापडले. यावेळी एका इसमाकडून 3 ग्रॅम MD आणि इतराकडून 25 ग्रॅम गांजाही जप्त करण्यात आला. कारवाई दरम्यान आरोपी प्रमेंद्र शर्मा, पंकज शर्मा, प्रणय शर्मा आणि त्याच्या घरातील महिलांनी पोलिसांशी झोंबाझोंबी करत काही ग्राहकांना पळवून लावले. एकूण 11 जणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर NDPS act, cigarette व तंबाखू उत्पादने नियंत्रण कायदा आणि भारतीय दंड संहितेच्या विविध कलमानुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. जप्त करण्यात आलेल्या साहित्याची एकूण किंमत 2,87,475 रुपये इतकी आहे. हुक्का पार्लर पिणारे चालवणारे नावे: पेंद्र ओमप्रकाश शर्मा, राहणार रायली प्लॉट, अमरावती. पंकज जितेंद्र शर्मा, राहणार रायली प्लॉट, अमरावती. प्रणय प्रमेंद्र शर्मा, वय 27, राहणार रायली प्लॉट, अमरावती. रमण पंडित वानखडे, वय 30, राहणार वटफळी, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. तुषार मोतीराम मनोजा, वय 21, राहणार रामपुरी कॅम्प, गल्ली नंबर 5, अमरावती. आमिर हुसेन अशफाक हुसेन, वय 24, राहणार कॅम्प कॉर्नर रोड, चपराशियापुरा, अमरावती, हल्ली मुक्काम धर्मकाट, आपली बेकरीजवळ, अमरावती. यश सुधीर साखरे, वय 27, राहणार काँग्रेस नगर, बगीचाजवळ, अमरावती. राहुल अमरलाल इसनारे, वय 24 वर्ष, राहणार जयरामनगर, राजपेठ, अमरावती. अभिषेक सुरेश गाबने, वय 17 वर्ष, राहणार कांतानगर, अमरावती. वैभव राजेश जाधव, वय 27, राहणार अंबाटेक, अमरावती. अजय बाळकृष्ण माहुले, वय 35, राहणार जुनं सातुर्णा हनुमान नेतार, अमरावती यांना घेतले. त्यांचे 25 ग्रॅम गांजा, अंमली पदार्थ तसेच 3 ग्रॅम MD mephedrone अंमली पदार्थ व हुक्का पार्लर, हुक्का अंकाचे अंशाचे नगदी व विदेशी दारू व मोबाईल असा एकूण 475 रुपयाचा पेटमाल जमून जप्त करून ते नमूद साहित्य स्टेशन विरुद्ध पोलीस कोतवाली येथे अपराध क्रमांक 279/2025 कलम 8 क, 20 ब, 2 अ, 21 ब, 29 NDPS act सहकलम 132, 273, 26, 3 5 भारतीय न्यायसंहिता सहकलम 4, 5, 6 सिगारेट तंबाखू उत्पादने सहकलममध्ये आला आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.